मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैयक्तिक व्यक्तिमत्वाविषयी जाणून घेण्यामध्ये अनेक लोकांना उत्साह वाटतो. अनेक लोकांना वाटते राजे दिसायचे कसे, त्यांचा रंग कसा होता, राजाचा शरीरयष्टी कशी होती, बांधा कसा होता, रंग कसा होता. अनेक बाबतीमध्ये राजाची लोकांना माहिती करून घेण्याची उत्सुकता असते. त्याविषयी हा माहितीचा व्हिडिओ. बऱ्याच सुप्रसिद्ध युरोपियन वकिलांनी सुद्धा शिवाजी राजांची अनेक वेळा भेट घेतली होती. मात्र त्यांना आपल्या कामगिरीतच अधिक रस होता. रायगडावर अनेक लोक, वकील लोक राजाच्या भेटीसाठी येत होती. त्यांना समक्ष राजाची बोलण्याशी सुद्धा त्यांना संधी मिळाली. त्यांच्या व्यक्तिमत्वाबाबत त्यांची तपशीलवार असं त्यांनी काही लिहून ठेवलेलं नाही. आता तुम्हाला काही नावंसुद्धा या ठिकाणी वकिलाची देता येईल, ज्यांनी ज्यांनी राजाची भेट घेतली. इंग्रजाचा एक राजदूत होता मुंबईहून, स्टीफन उस्टिक, 1674मध्ये तो राजाला भेटायला गेला होता. त्यानंतर थॉमस निकोलस 1673मध्ये तो राजाला भेटला होता. ऑक्झेंडन 1674मध्ये राजाची भेट घेतली होती. सॅम्युअल ऑस्टिन, आर जोन्स आणि एडवर्ड ऑस्टिन हे लोकसुद्धा 1675मध्ये राजांची भेट घेतली होती. लेफ्टनंट ॲडम्स आणि माल्व्हेर 1676 यांनी राजांची भेट घेतली होती. जॉन चाइल्ड्स 1678मध्ये तो राजाला भेटला होता. असे अनेकांनी राजांची भेट घेतलेली आहे. एवढंच नसून तेघनापट्टमच्या डच वखारीचा प्रमुख मोठा नजराणा घेऊन जुलै 1677मध्ये त्याने राजांना भेटायला गेला होता. परंतु या सर्व दुर्दैवानं यापैकी कोणाच्याही लिखाणातून राजाच्या व्यक्तिमत्वाबद्दल <clears throat> फारशी अशी काही माहिती मिळत नाही. ही मात्र गोष्ट थोडी दुर्दैवाची वाटते. शिवाजी राजाच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन करताना काही ज्यांनी प्रत्यक्ष राजांना पाहिलंय त्यांनी मात्र असं वर्णन केलेलं आहे. राजांना जे पाहिलं त्यांच्या इस्केलियट हा राजाचं असं वर्णन करतो त्याच्या याच्यामध्ये वर्णनामध्ये की राजाची उंची ही मध्यम होती, शरीर प्रमाणबद्ध होतं, राजा कामात क्रियाशील, नजरेत तीक्ष्ण आणि वर्णात इतरापेक्षा गोरा असून तो नेहमी स्मितहास्य करत बोलतो असे तो म्हणतो. 6 जून 1674मध्ये राजांचं वय 44व्या वर्षी राजांचा राज्याभिषेक झाला होता. त्यावेळी राजांचे वजन 140 इंग्लिश पौंड किंवा जास्तीत जास्त 160 डच पौंड एवढे असावे असे त्यांना वाटते. आता थेवनॉटच्या दृष्टीने थेवनॉटने सुद्धा राजाची भेट घेतली होती. राजे उंचीला कमी आणि पिवळट तपकिरी वर्णाचे होते असं तो म्हणतो. तो लिहितो की शिवाजी राजांचे डोळे अतिशय तेजस्वी आणि तीक्ष्ण असून त्यातून त्यांची श्रेष्ठ बुद्धिमत्ता जाणवते. तो नेहमी दिवसातून एकदाच जेवण घेतो आणि त्यांचे आरोग्य चांगले आहे असे तो म्हणतो. फादर डी ऑर्किन्स म्हणतो, शिवाजी राजा चैतन्यशील पण काहीसा मात्र अस्वस्थ वाटतो. मात्र कितीही अस्वस्थ वाटला तरी तो त्यांच्या निर्णयक्षमता आणि पुरुषार्थात मुळीच कुठे कमी पडत नाही असं त्याने त्याच्या पुस्तकामध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे राजांचं. आता कास्मो the Garda यांनी वरील वर्णनास पुष्टी देणारी अनेक आता जे आपण त्यांचं सांगितलं त्याबद्दल तो पुष्टी देतो. तो म्हणतो की राजे हे कामात जलद, चालीत उत्साही होते. त्यांचा चेहरा स्वच्छ, वर्ण गोरा होता. विशेषतः त्यांचे डोळे काळेभोर, मोठे मोठे डोळे होते. ते चैतन्यपूर्ण होते की त्यातून तेजस्वी किरण बाहेर पडत आहेत असा भास लोकांना वाटत होता राजाला पाहिल्यानंतर. त्यात त्यांचे चलाख, स्वच्छ आणि तीव्र बुद्धिमत्ताच त्यामध्ये भर टाकते असं तो म्हणतो. आता अनेक लोकांना वाटते की शिवाजी राजांचे चित्र कोणते खरे आहेत. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळे चित्र राजांचे बघतो, त्यातले खरं चित्र कोणाचं याबद्दलही लोकांमध्ये उत्सुकता असते. आता शिवाजीराजांच्या उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या चित्रावरून त्यांच्या शरीराचा बांधा आणि व्यक्तिमत्व याबद्दल आपले काही अनुमानही आपण करू शकतो. तर राजे ज्यावेळेस एकदा राजे जयसिंगाच्या छावणीत गेले होते, मिर्झा राजे जयसिंगाच्या, त्यावेळेस एक मनुची नावाचा एक त्याचा सरदार होता. या प्रवाशाला त्यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली होती या मनुचीला. या मनुचीसाठी मात्र मीर महम्मद या चित्रकाराने 1688 पूर्वी काढलेले राजांचे चित्र सर्वात अधिक विश्वासार्ह मानावे लागते, कारण त्याने ते राजांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलं होतं आणि पाहिल्यानंतरच त्याने ते चित्र काढलं होतं. त्यानंतर जयपूर संग्रहातील चित्र समकालीन असावे आणि ते राजा जयसिंगाने काढून घेतलेले असावे. मुंबईच्या प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयातील चित्रात आणि या जयपूरच्या चित्रात राजांचा चेहरा, पोशाख या दोन बाबतीत साम्य आहे. पण मुंबईच्या चित्रात चेहरा गडद दाखवलेला आहे. ते यापूर्वीच्या दाखवलेल्या पुराव्यावरून ते कदाचित चुकीचं वाटू शकते वर्णनावरून. या चित्रात मात्र राजे दरबारी पोशाखात आहेत, तर जयपूर चित्रात ते घरगुती वेशात आहेत. ब्रिटिश संग्रहालयातील राजांचे चित्र आणि त्यांच्या आर्मच्या फ्रॅगमेंटसमध्ये दिलेली प्रतिकृती हे दोन्ही समकालीन आणि वास्तवाला धरून आहेत असे वाटते. आता बर्नियर्स ट्रॅव्हल्समधील चित्र ही व्हॅलेंटिन्सच्या 1724मधील भारतीय चित्रसंग्रहातील चित्राची प्रतिकृती वाटते. आता ही प्रतिकृती 1772मधील मोगल दरबारातून उपलब्ध झालेली असावी कदाचित. या सर्व चित्रातील राजांचे दर्शन असेच दिसून येते. राजांच्या दाढीमिशा, काळ्याभोर दाढीमिशा, केस लांब शुभ्र, राजाचा तो फुलाफुलांचा चिटाचा चोळणा, डाव्या खांद्यावर सोनेरी भरतकाम केलेले जांभळे रेशमी उपवस्त्र, सुरेख कमरबंद, यावनी पायजमा आणि भरतकाम केलेले चढाव, सोनेरी शिरपेच, त्यावरील शिरेजडीत तुरा, काळे पीस आणि शुभ्र मोती राजांच्या शिरपेचाच्या विशिष्ट आकारावरून राजे सहज ओळखू येतात. राजांच्या डाव्या हातात लांब आणि सरळ अशी बहुधा भवानी तलवार आणि उजव्या हातात डाव्या बाजूला खोचलेली कट्यार, सहज जाणवणारे तीक्ष्ण डोळे, लांब गरुड नाक, कोरलेली दाढी आणि वरच्या ओठावरील बारीक मिशा, स्थिर गौर आणि धरारा वाटावा अशी चर्या राजाची दिसून येते. हे आपण राजांचं वर्णन आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. राजाचं वैयक्तिक राजाचे कसं दिसत होते राजे. राजाबद्दल दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राजाचं राहणीमान कसं होतं याविषयीसुद्धा आपल्याला या ठिकाणी इच्छा होते ऐकण्याची. तर राजाचं म्हणते की राजाचं राहणीमान हे असं, राजे तसे डामडौलात राहत होते. राजांचं राहणीमान जरी इतर वेळी साधा असलं तरी अनेक वेळा ते डामडौलात राहत होते. परंतु त्याचबरोबर खजिन्याची आपल्या उधळपट्टी होणार नाही सुद्धा यावर राजाची करडी नजर असायची. राजे हे नेहमी अतिशय कठोर होते राजे, पण क्रूर नव्हते. राजे धार्मिक होते पण धर्मभोळे नव्हते. राजे साहसी होते परंतु आततायी नव्हते. ह्या अशा टाईपचं राजांचं हे वागणं होतं, हे अनेक इतिहासकारांनी लिहून ठेवलेलं आहे. परंतु एरवी मात्र राजे कमालीचा साधेपणानं राहत असत. राजे अतिशय एक साधेपणा हा राजांचा एक महत्त्वाचा गुण होता. आपल्या सैनिकासमवेत त्यांच्याप्रमाणे राहून त्यांनी सगळ्या कसोटी प्रसंगांना आनंदाने तोंड दिले राजांनी. त्यांची तत्वनिष्ठा मात्र टोकाची कडक होती. त्यांच्या मित्रासारखं त्यांच्यासोबत राहायचे, परंतु एखाद्या याने जर चूक केली तर त्याच्यावर कठोर शासन करायला सुद्धा राजे मागं पुढं पाहत नव्हते. अधिकाऱ्यांच्या आणि सैनिकाच्या कुटुंबियांना मोहिमेत सहभागी करून घ्यायला त्यांची सक्त मनाई असायची. छावणीत नर्तकी, स्त्रिया, मद्यालये आणि इतर अंमली पदार्थांचा शिरकाव मात्र अजिबात नव्हता. राजाची करडी शिस्त होती या बाबतीमध्ये. एखाद्या ठिकाणावर वायुवेगाने झडप घालायची असेल तर अनावश्यक सामुग्रीचा अडथळा त्यांना नको असायचा आणि त्यामुळे याच्यावर सगळी राजे बंदी घालत होते. उदाहरण म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की 1664मध्ये राजे सुरतेच्या मोहिमेमध्ये गेले होते. त्या ठिकाणी राजे आपल्याला तंबूत नव्हे तर एका झाडाखाली बसले आढळतात, चित्र आपल्याला दिसून येते. कर्नाटकावरील मोहिमेत त्यांच्या फौजेत दोनच तंबू होते, एक त्यांच्या स्वतःसाठी आणि दुसरा त्याच्या प्रधानासाठी असं सांगितलं जाते. भोजन आणि पोशाख या बाबतीत राजांचा कमालीचा साधेपणा आढळून येतो. अनेक ठिकाणी इतिहासकारांनी वर्णन केले राजाचं की ते दिवसातून एकदाच जेवण घेत होते. कोणत्याही देशातील राजे लोकांना प्रिय असलेली विलासी जीवनाची घातक सवय मात्र राजापासून फारच दूर राहिलेली होती. त्यामुळं साधी राहणी आणि उच्च विचार असलेले हे आपले असे राजे होते. धन्यवाद.